सोनगीर पोलिसांची दमदार कारवाई, पतपेढीतील चोरी प्रकरण उघडकीस, 2 किलो 300 ग्रॅम चांदी हस्तगत. सोनगीर पोलिसांनी विठ्ठल रुखमाई नागरी सहकारी पतपेढीतील चोरीचा तांत्रिक तपास करून मोठा यश मिळवले आहे. चोरट्यांनी 13 ते 14 जानेवारी दरम्यान पतपेढीच्या खिडकीचे लोखंडी ग्रिल तोडून 2 किलो 300 ग्रॅम चांदी चोरली होती. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज आणि वाहनाच्या तपासाद्वारे चोरट्यांचा मागोवा घेतला. तपासादरम्यान चोरट्यांनी पांढऱ्या रंगाची हुंडई एक्सेंट कार वापरल्याचे समोर आले. या कारच्या नंबरनुसार शकील शेख रफिक शेख याला जळगाव येथून अटक करण्यात आली. त्याच्या चौकशीत त्याच्या दोन साथीदारांची नावे समोर आली, ज्यामध्ये अकबर मुस्तकीम बागवान याला अटक करण्यात आली. तिसरा आरोपी फरार आहे आणि त्याचा शोध सुरू आहे. शकील शेख आणि अकबर बागवान यांच्यावर आधी देखील गुन्हे दाखल असल्याचे तपासात उघडकीस आले आहे. आरोपींच्या ताब्यातून 2 किलो 300 ग्रॅम चांदी आणि चोरीस वापरलेली कार हस्तगत करण्यात आली आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कापडणीस, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र महाले, ताकाटे, विजय पाटील, रोहन वाघ, किरण राजपूत, युसुफ खान, संदीप सूर्यवंशी व कमलेश महाले यांनी केलेली आहे. पोलीस अधीक्षकांनी दिलेल्या माहितीनुसार फरार आरोपीच्या शोधासाठी तपास सुरू आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
सोनगीर गावामध्ये दिनांक 13 जानेवारीला श्री विठ्ठल रुक्मिणी रुक्माई सहकारी मतपेढी याच्यामध्ये एक चोरी झाली होती. त्या अनुषंगाने प्रभारी कापडणीस आणि PSI Mahale व त्यांच्या संपूर्ण टीमने अतिशय मेहनत करून तीन जिल्ह्यांमध्ये सर्व CCTV आणि इतर तांत्रिकदृष्ट्या तपासून आपण आज रोजी शकील शेख रफिक शेख हा राहणारा जळगावचा सध्याचा होता, पण मूळचा धुळ्याचाच आहे आणि अकबर मुस्तकीम बागवान पठाण हा आझादनगरचा राहणार आहे. त्या दोघांना आपण अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून आपण 2 किलो 300 ग्रॅम एवढी चांदी देखील आपण आज हस्तगत केलेली आहे. त्याच्यापैकी एक आरोपी आहे तो फरार आहे आणि आपण हे जे मागचं हुंडाई कार जी आहे ती देखील या गुन्ह्यामध्ये वापरली आहे, ती देखील आपण हस्तगत केलेली आहे. त्याच्यामुळे अतिशय मेहनतीने हा गुन्हा पोलिसांनी उघडकीस आणलेला आहे.
तर आरोपींना कुठून अटक केली?
आरोपीला धुळ्यातच अटक केलेली आहे. त्याची कार देखील आपण इथूनच हस्तगत केलेली आहे आणि एक जो आरोपी आहे तो देखील आपल्याला लवकरच सापडेल.